नमस्कार मुलांनो, इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग दोन, शिवछत्रपती, पाठ पंधरावा, एक अपूर्व सोहळा या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहतोय. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. आकडा अ, शिवरायांनी राजधानीसाठी टिंबटिंब निवड केली. पर्याय पहा, सिंहगडाची, रायगडाची, पन्हाळगडाची. याचं उत्तर आहे रायगडाची. आकडा आ, शिवरायांचा राज्याभिषेक सन टिंबटिंबमध्ये झाला. पर्याय पहा, सोळाशे चौऱ्याहत्तर, सोळाशे पंच्याहत्तर, सोळाशे सत्तेचाळीस. याचं उत्तर आहे सोळाशे चौऱ्याहत्तर. प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. सोन्याच्या घागरीत कोणकोणत्या नद्यांचे पाणी भरलेले होते? उत्तर पहा, सोन्याच्या घागरीत गंगा, सिंधू, यमुना, गोदावरी, कृष्णा, नर्मदा व कावेरी या सात नद्यांचे पाणी भरलेले होते. पुढील प्रश्न, शिवरायांनी राज्याभिषेकापासून कोणता शक सुरू केला? उत्तर आहे शिवरायांनी राज्याभिषेकापासून राज्याभिषेक शक सुरू केला. पुढील प्रश्न, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. शिवरायांनी राज्याभिषेक करून घेण्याचे का ठरवले? उत्तर, मराठ्यांच्या स्वराज्याला सर्व राजे रजवाड्यांनी मान्यता द्यावी. शेकडो वर्षानंतर सर्व धर्मांना समानतेने वागवणारा, प्रजेला न्याय व सुख देणारा राजा महाराष्ट्रात निर्माण झाला. हे स्वराज्य निर्माण झाले हे जगाला कळावे आणि हे स्वराज्य भक्कम करावे या हेतूंनी शिवरायांनी राज्याभिषेक करून घेण्याचे ठरवले. पुढील प्रश्न, शिवरायांनी राजधानीसाठी रायगडाची निवड का केली? उत्तर, रायगड हा मजबूत किल्ला होता. रायगडावरून स्वराज्यावर देखरेख करणे सोपे होते. तेथून शत्रूवर नजर ठेवणे सोयीचे होते. म्हणून शिवरायांनी राजधानीसाठी रायगडाची निवड केली. पुढील प्रश्न, मासाहेबांच्या डोळ्यातून आनंदाश्रू का वाहू लागले? उत्तर, कारण राज्याभिषेकामुळे जिजामातेने केलेल्या तीस वर्षाच्या कष्टांचे चीज झाले होते. शिवबाच्या जन्माआधीपासून त्या माऊलीने मनी धरलेले स्वराज्य स्थापनेचे स्वप्न साकार झाले होते. त्यामुळे त्यांचा आनंद अश्रूंवाटे बाहेर पडला. मुलांनो, या ठिकाणी स्वाध्याय संपलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझा चॅनल सबस्क्राईब करा. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.